नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, तर आज मी shree navnath kathasar यामधला adhyay छत्तीसावा तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये ब्राह्मणाच्या मृत पुत्रांना जीवनदान दिले, रेवण सिद्धांची प्रशंसा, नागनाथाची कथा, दर्शनासाठी गावजेवण घातले. तर मित्रांनो, खरंच ही कथा ऐकल्यानंतर आपले सर्व दुःख कायमचे नष्ट होणार आहे. रेवणाथ यमपुरीहून थेट कैलासला गेला. तेव्हा शिवगणांनी त्याची विचारपूस करण्यासाठी त्याला उभे राहावयास सांगितले व कोण कुठले काय काम वगैरे विचारू लागले. तेव्हा तो म्हणाला, मला रेवणनाथ म्हणतात. मी शंकराची भेट घ्यावयाला जात आहे, कारण त्याने एका ब्राह्मणाचा मुलगा चोरून आणला होता. त्याला शिक्षा करून मुलाला घेऊन जाण्यासाठी मी तेथे आलो आहे. त्याचे हे शंकराबद्दलचे बोलणे ऐकून शिवगणांना अर्थातच राग आला. ते म्हणाले, तुझा गुरु गंधर्व आहे असे वाटते, म्हणूनच तू असे विपरीत बोलतो आहेस. तू आता येथे न थांबता परत जा. ते ऐकून नाथाला फारच राग आला. तो म्हणाला, माझा गुरु गंधर्व म्हणता काय? आता तुम्हीच गंधर्वासारखे वणवे होऊन बसाल. असे बोलून त्याने रागाने स्पर्शशास्त्राची योजना केली व भस्म मंत्रून त्याच्यावर फेकले. त्याबरोबर ते द्वारपाल व तेराशे शिवगण येथे सर्व जमिनीला खिळून बसले. पाय सुटेनासे झाले. ते सर्वजण हात लावून पाय सोडवण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा हातही जमिनीला चिकटले व सर्वजण वणवे राहिले. याप्रमाणे गणांची झालेली बिकट अवस्था पाहून तेथले सर्व लोक घाबरून गेले. ते शिवापुढे हात जोडून उभे राहिले व सांगू लागले, गावच्या दाराशी एक मनुष्य आला असून त्याने तेराशे द्वारक्षकांना जमिनीवर खिळवून वणवे करून टाकले आहे व त्यामुळे ते ओरडत आहे. ते ऐकून शंकराने त्याला शिक्षा करण्यासाठी आठही काळभैरवांना आज्ञा केली. या आज्ञेप्रमाणे काळभैरव शतकोटी गण घेऊन बाहेर पडले. त्यांना पाहून नाथाने स्पर्शशास्त्राच्या साह्याने त्या गणांनाही वणवे केले, परंतु भैरवांनी त्या अस्त्रास जुमानले नाही. त्यांनी धनुष्य हातात घेऊन बाणावर वातास्त्र केले. अग्रयज्ञ, नागाज्ञ या सर्वांची योजना करून बाण सोडले. नाथाने पर्वशास्त्र, पर्जन्यशास्त्र त्याची योजना केली. त्यामुळे भैरवांच्या अर्थाचा तत्काळ बिमोड झाला होता. रेवणापुढे भैरवांचे काहीच चालेनासे झाले होते. तेव्हा दूतांनी हे वृत्त शंकराला सांगितले. ते ऐकून तो स्वतः रागाने म्हणाला, युद्धस्थानी आला. शंकराला आलेला पाहून रेवणनाथाने विचार केला की शंकराशी मला युद्ध करायचे काहीच कारण नाही, एकाच अस्त्राने बंदोबस्त करावा असे मनात आणून मग त्याने वाताकर्षण मंत्राने भस्म मंत्रून ते शंकरावर फेकले. त्याचा शंकरावर लगेच परिणाम झाला. शंकराचा श्वासोश्वासच बंद झाला व तो नंदीवरून खाली कोसळला. अष्टभैरव बेशुद्ध पडले. याप्रमाणे शंकराची व गणांची भयंकर अवस्था झाल्याचे वृत्त विष्णूला कळताच तो लगेच धावून आला. त्याने आल्याबरोबर नाथाला आलिंगन देऊन पोटाशी धरले व विचारले, अरे तुला एवढे रागवण्याचे कारण काय?
यावर रेवणनाथाने विष्णूला तुझ्या रागाने एवढा का अनर्थ झाला असे सांगितले. मी सरस्वती ब्राह्मणाकडे असताना शंकराने त्याचा पुत्र मारला, म्हणून मी शिवावर त्याचा सूड उगवला आहे. त्याचप्रमाणे प्राण घेऊन संजीवनी अस्त्राच्या योगाने मुलाला जिवंत करून घेऊन जाईन. तुम्ही त्या ब्राह्मणाची साती बाळे आणून द्या, म्हणजे मी शंकराच्या प्राणाचे रक्षण करतो. रेवणनाथाची ही मागणी ऐकून विष्णूने त्याला सांगितले, ती सर्व बाळे माझ्याजवळ आहेत. मी ते सातही प्राण तुझ्या हवाली करतो, पण देह मात्र तुलाच निर्माण करावा लागेल. विष्णूचे हे म्हणणे रेवणनाथाने लगेच कबूल केले. मग वातप्रेरक अस्त्र जपून नाथाने शंकराला सावध केले व विभक्त अस्त्राचा जप करून सर्व गणांना मुक्त केले व स्थितिमंत्र म्हणून अष्टभैरवांना भस्म लावून त्यांना अस्त्रापासून मोकळे केले. मग सर्वांनी नाथाला नमस्कार केला. विष्णूने सातही प्राण नाथाच्या स्वाधीन केले व त्याला निघायची परवानगी दिली. सातही प्राण ताब्यात मिळवल्यावर रेवणनाथ अस्त्राच्या साह्याने ब्राह्मणाकडे आला व त्या मुलाचे प्रेत कुटून त्याचा गोळा करून आणायला सांगितले. त्याप्रमाणे प्रेत कुटून आणल्यावर त्याने सात भाग करून सात पुतळे तयार केले. नंतर संजीवनी प्रयोग योजून सातही बाळे जिवंत केली. ती बाळे पुन्हा जिवंत होताच खूप रडू लागली. त्या सर्वांना सरस्वती व त्याच्या पत्नीच्या स्वाधीन केले. बाराच्या दिवशी बारशे करून सारंगीनाथ, निजानंद, दीनानाथ, नवनाथ, यदुनाथ, निरंजनाथ, गहिनीनाथ अशी त्यांची नावे रेवण रेवणनाथाने ठेवली. हे सातही पुरुष पुढे जगविष्टात आले. रेवणनाथाने त्यांना बारा वर्षानंतर नाथपंथाची दीक्षा दिली. तसेच सर्व विद्यात निपुण बनवले व रेवणनाथ त्यांना प्रांतात राहिला. पूर्वी सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाचे वीर्यपतन झाले होते. ते एका सर्पिणीच्या मस्तकावर येऊन पडले होते. ते तिने भक्षण केल्याने तिच्या पोटात गेले. मग दिवस जात होते तसा तसा तिच्या पोटात गर्भही वाढू लागला. ही गोष्ट कोणाच्याच लक्षात आली नाही. मात्र अस्तिक ऋषींना हे समजले. नऊ नारायणापैकी एकजण तिच्या पोटी येईल व त्याला लोक नागनाथ म्हणतील हेही त्यांना समजले. मग अस्तिक मुनीने या सर्पिणीला बोलवले आणि सांगितले, मला सर्व काही समजले आहे. तू या गोष्टीबद्दल अजिबात चिंता करू नकोस. तुझ्या पोटी ऐरहोत्र नारायण जन्माला येणार आहे. आता तुला सांगायचे कारण इतकेच की पुढे तुझ्यावर मोठा कठीण प्रसंग ओढवणार आहे. सध्या जन्मे राजाने सर्पशास्त्र आरंभिले आहे. मोठ्या मोठ्या ऋषींना मदतीने समिंदाच्या ऐवजी सर्पाची आहुती यज्ञकुंडात देत आहे. तेव्हा तू सावध राहा, कोठेतरी लपून राहा. याप्रमाणे आस्तिक ऋषीचे बोलणे ऐकून ती घाबरून गेली व त्यांना विचारू लागली, मी लपून राहीन, पण मला राहायला निर्भय अशी कोणती जागा आहे ते तुम्हीच सांगावे. तेव्हा आस्तिक ऋषींनी तिला सांगितले, तेथे जवळच एक वडाचे झाड आहे. त्या झाडाच्या पोकळात तू लपून राहा आणि कसलीही काळजी करू नकोस. मग ती सर्पीण अस्तिक ऋषीच्या सांगण्याप्रमाणे त्या झाडात जाऊन लपली. अस्तिक ऋषींनी अचल अशा वज्रयोगाने ते झाड सिंचन करून ठेवले व आपण हस्तिपुराणाला निघून गेले.
तेथून निघून अस्तिक मुनी इकडे जन्मेजय राजाच्या यज्ञमंडपात आले व सर्व ऋषींना भेटून गुप्त हकीकत सांगितली. मग ते म्हणाले, ब्रह्मवीर्य सर्पिणीच्या पोटात आहे. पुढे तो पुरुष वटसिद्धी नागनाथ या नावाने प्रकट होईल. नऊ नारायणांपैकी ऐरहोत्र नारायणाचा तो अवतार आहे, म्हणून त्याला मारू नये. हा वृत्तांत ऐकून सर्व ऋषींनी अस्तिक मुनीच्या म्हणण्याला आनंदाने मान्यता दिली. पुढे काही दिवसांनी ते सर्पसत्र संपले. इकडे सर्पिणीचे नऊ महिने पूर्ण झाले. मग ती सर्पिणी योग्य वेळ येताच प्रस्तुत झाली. तिने एक अंडे घातले. ते अंडे वडाच्या पोकळीत पुष्कळ दिवस राहिले होते. त्या अंड्यात ऐरहोत्र नारायणाने संचार केला. पुढे त्याचे शरीर वाढतच अंडे फुटून मूल दिसू लागले. जन्मताच ते बाळ रडून आकांत करू लागले, पण तेथे त्याचे रक्षण करण्यास कोणीच नव्हते. त्यावेळी कोशधर्म नावाचा एक गरीब अर्थवेदी गोड ब्राह्मण वेदशास्त्रात पारंगत होता. परंतु घरात अठरा विश्व दारिद्र्य असल्याने संसाराचे हाल होत. या गरिबीमुळे तो उदास होता. गरिबीमुळे तो खूपच भयंकर चिंतेत होता. तो वडाची पाने आणीत असे. एके दिवशी तो नेहमीप्रमाणे त्या झाडाजवळ गेला तर त्याला मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. तो आवाज ऐकून तो आसपास शोधू लागला, परंतु त्याला कोणी दिसले नाही. त्यामुळे त्याला मोठे आश्चर्य वाटले. हा मुलाचाच आवाज आहे याबद्दल त्याची खात्री झाली. एवढ्यात देवाने त्याला सांगितले, कोशधर्मा, या वडाच्या झाडाच्या पोकळीत बालक रडत आहे. त्याला घरी घेऊन जा व त्याचे उत्तम प्रकारे पालन कर. त्याच्या लोखंडाला स्पर्श झाला की त्याचा काळीमा नष्ट होऊन सुवर्ण होते. त्याचप्रमाणे हा मुलगा तुझ्या घरी आला की तुझे दारिद्र्य आपोआपच नष्ट होईल. हा मुलगा सामान्य नाही तर साक्षात ऐरहोत्र नारायण आहे, असे सांगून देवाने एक बाण सोडला. त्या बाणाने झाड मोडले व लगेच त्यातील बालक कोशधर्माला दिसले. त्या बालकावर देवांनी फुलाचा वर्षाव केला. मग देवाने हात जोडून नारायणास मनापासून नमस्कार केला आणि कोशधर्म ब्राह्मणाला सांगितले, महाराज, या पृथ्वीवर आपण मोठे भाग्यवान आहात, म्हणूनच हा वटसिद्ध नागनाथ तुम्हाला प्राप्त झाला आहे. हा पद्मिनी नावाच्या नागिनीच्या पोटी जन्मला आहे. वटवृक्षामध्ये त्याचे संरक्षण आहे, म्हणून त्याचे वटसिद्ध नागनाथ हेच नाव आहे. हा सिद्ध नाव योगी लोकांचा नाथ नाथ होईल. ती देवाने ऐकताच कोशधर्माला फार आनंद झाला. मग त्याने त्या मुलाला उचलून घरी नेले व घरी गेल्यावर ही सर्व हकीकत आपली पत्नी सुरादेवी हिला सांगितली. ती ऐकून तिलाही फार आनंद झाला. ती म्हणाली, मला वाटते की हा चंद्र किंवा सूर्यच अवतरला आहे. असे म्हणून तिने बाळाला उचलून जवळ घेतले. तो तिला पान्हा फुटला. मग ती आनंदाने त्या मुलाचे सर्व करू लागली. त्याचे बारसे करून वटसिद्ध नागनाथ असे नाव ठेवले. सुरादेवी त्या मुलाचे सर्व अत्यंत प्रेमाने करी. तो मुलगा मोठा झाल्यावर सातव्या वर्षी कोशधर्माने यदविधी त्याची मुंज केली. एके दिवशी दुपारी वटसिद्ध नागनाथ भागीरथी नदीच्या काठावर काशी विश्वेश्वरासमोर बसले. त्याचबरोबर मुले जमून खेळू लागले. त्यावेळी दत्तात्रय तेथे आला व छोट्यासा बाळ खेळताना पाहू लागला. तेथे मुलांच्या पंक्ती बसून त्यांनी वटसिद्ध नागनाथचे लुटूपुटूचे अन्न वाढत होता. तो मुलाही खोटे खोटे नको म्हणत होता, पण काय करणार, हे सर्व सांगितल्याप्रमाणे त्यांना हे करावेच लागत होते.
अशा तऱ्हेने मुलाचा चाललेला हा खेळ दत्तात्रय पाहत होते. ते पाहून त्याला आश्चर्य वाटले. खोट्याच अन्नाने पोट भरले म्हणून मुले म्हणत होती, म्हणून त्याला हसूही आले. त्याला त्या मुलाची गंमत वाटायला लहर आली. त्या सरशी त्याने बालरूप धारण केले व अंगणात उभा राहून म्हणाला, मी अतिथी आलो आहे, मला फार भूक लागली आहे, तेव्हा काही खायला अन्न वाढा. हे ऐकून ती मुले त्यांना म्हणू लागली, तू रे कोण, आमच्या नेहमीच्या खेळायला आला आहेस, जातोस की नाही का मारू? असे म्हणून मुले काठी उगारू लागली आणि काही मुले दगड मारू लागली. ते पाहून नागनाथ त्यांना म्हणाला, आपल्या जो नवीन मुलगा आला आहे त्याला असा घालवून देऊ नका, आपल्यासारखेच त्यालाही वाढू. आयत्या वेळी आलेल्या ब्राह्मणाला अतिथी समजून वागवावे, परत घालवू नये. असे म्हणून त्या मुलाला मोठ्या समजुतीने आणून बसविलं. मग कल्पने स्नान षोडोपचाराने पूजा वगैरे करून झाले. जेवताना एखाद्या यजमानासारखा नागनाथ सावकाश जेवा, घाई करू नका, जे लागेल ते मागा असा आग्रह करीत होता. ते पाहून हा उदार आहे असे दत्तात्रयाला वाटले. हा पूर्वीचा कोणीतरी योगी असावा असेही त्यांच्या मनात आले. लोकांना तृप्त करून त्यांच्यावर उपकार करण्याची बुद्धी होणे पूर्वपुण्याइतके वाचून होणार आहे असा विचार करून दत्तात्रय त्यांचे पूर्वजन्म कर्म शोधू लागला. त्याची जन्मापासूनची सर्व हकीकत दत्तात्रयाला कळून चुकली. मग दत्तात्रयाने त्याच्यावर कृपा करून त्याला ही सिद्धी दिली. त्यामुळे नागनाथ ज्या पदार्थाचे नाव तोंडातून काढी तो पदार्थ उत्पन्न होऊ लागला. नंतर मुलाला जेवायला झाला जेवायला घाला म्हणून दत्तात्रयाने नागनाथाला सांगितले. पण सिद्धीचे अन्न खाण्याची नागनाथाला सक्त मनाई केली. जाण्यापूर्वी दत्तात्रयाने आपले नाव सांगून त्याचे नाव विचारून घेतले. मग नेहमीच खेळताना नागनाथ त्या पदार्थाचे नाव घेई तो पदार्थ उत्पन्न होऊ लागला. त्यामुळे मुले नित्य तृप्त होऊन जेवू लागली. घरी गेल्यावर ती जेवेनाशी झाली. भूक नसण्याचे कारण सांगे. आईबापांना विचारले असता आम्ही पंचपक्वाने जेवून येतो असे मुले सांगू लागली. सुरुवातीला आई वडिलांना हे खरे वाटले नाही. मग ते स्वतःच्या भागीरथीच्या तीरावर जाऊन पाहून खाली बसले. ते पाहिल्यावर अर्थातच ती बातमी सर्व गाभो पसरली. नागनाथाचा बाप कोशधर्म यांच्याही कानावर आली. बऱ्याच जणांनी त्यांना सांगितले, भागीरथीच्या तीरावर तुझा मुलगा मुलांच्या पंक्तीत बसून उत्तमोत्तम पक्वानाच्या जेवणाच्या वेळी नेहमी घालत असतो. ही काही नुसती बातमी नाही, आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहून आलो आहोत. तो अन्न कोठून आणतो, कसे तयार करतो ते त्याचे त्यालाच माहिती. जमिनीवर हात ठेवला की पदार्थ तयार होतो. हे ऐकल्यावर कोशधर्माला देवांचे बोलणे आठवले व खूण पटली. मग त्याने लोकांना काहीच बोलून दाखवले नाही. पुढे एके दिवशी कोशधर्मे आपल्या वडसिद्ध नागनाथाला जवळ घेतले व प्रेमाने मुलांच्या जेवणाच्या संबंधी विचारले. तेव्हा तो वडिलांना म्हणाला, तुम्हालाही मी असाच चमत्कार दाखवून भोजन घालतो. असे म्हणून ते लगेच उठला. जमिनीवर हात ठेवून अन्नाची इच्छा प्रकट केली. तोच उत्तम पदार्थांनी भरलेले ताट तेथे उत्पन्न झाले. हे पाहून कोशधर्मास फारच आश्चर्य वाटले. मित्रांनो, तुम्हाला हा अध्याय कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.